पुढची महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरेंनी vidarbha आणि marathwada तल्या जिल्हा प्रमुखांची बैठक घेतली. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बैठक होती. स्थानिक पातळीवर जागा वाटपाला उशीर न करता लवकर निर्णय घ्या, मतदार यादी आत्तापासूनच तपासा आणि त्यावर त्याचवेळी तक्रारी करा, मतदार यादीतील घोळांकडे विशेष लक्ष द्या, गल्लीपासून दिल्लीपर्यंत नेत्यांचे भ्रष्टाचाराचे मुद्दे समोर आणा, अशा सूचना या बैठकीमध्ये करण्यात आल्या. आणि अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी vedant नेब यांच्याकडून. वेदांत, काय नेमकी वैशिष्ट्य होती या बैठकीची?
amol, विभागवार आज बैठका जिल्हा प्रमुखांच्या uddhav thackeray यांनी घेतल्या. उद्या आमदार खासदार मुंबईत त्यांच्या बैठका होतील आणि आज जिल्हा प्रमुखांच्या बैठकीमध्ये विशेष लक्ष केंद्रित केलं त्यांनी जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिकांच्या निवडणुकांसाठीची तयारी आणि यामध्ये काही सूचना या जिल्हा प्रमुखांना दिल्या आहेत. त्यामध्ये त्यांनी असं सांगितले की तातडीनं आता निर्णय घ्यावा की आपण आघाडीसोबत किंवा मग मनसेसोबत युतीच्या संदर्भातला निर्णय लवकरात घ्यावा. शिवाय आपण कुठल्या कुठल्या जागांवर आपली ताकद आहे त्याचा सगळा विचार करावा आणि आघाडी आणि युती संदर्भातलं जे मत आहे त्या त्या स्थानिक पातळीवरचं ते लवकर मांडावं, जेणेकरून पक्ष म्हणून निर्णय घेता येईल. नगरपालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका कधी लागू शकतात आणि त्यानुसार आपल्याला तयारी करायची आहे. शिवाय त्यांनी हेही सांगितले की मतदार याद्यांमधील जे घोळ आहेत ते आताच तपासा आणि त्यावर आताच प्रश्नचिन्ह उपस्थित करा, आताच तक्रारी करा, जेणेकरून पुढे अडचण येणार नाही. त्यामुळे एक प्रकारे स्थानिक पातळीवर नेमका निर्णय लवकरात लवकर घ्यावा, निवडणुका कधी लागू शकत असं uddhav thackeray यांनी सांगितलेलं आहे. शिवाय 14 तारखेला आंदोलन ठाकरेंची shiv sena करणार आहे, भारत पाकिस्तान मॅचचा निषेध ते करणार आहेत आणि त्यामुळेच पंतप्रधानांनी भावनांशी खेळ केला असं uddhav thackeray यांनी या बैठकीत म्हटलंय. आणि 14 तारखेला आक्रमकपणे भारत पाकिस्तान जो मॅच होतोय त्याच्या विरोधात आंदोलन करा आणि महिला आघाडीने sindoor पंतप्रधानांना पाठवावा अशा प्रकारच्या सूचना सुद्धा जिल्हा प्रमुखांच्या बैठकीत आज uddhav thackeray यांनी केल्यात. त्यामुळे स्पेसिफिकली जर आपण बघितलं तर ग्रामीण भागातल्या ज्या निवडणुका, खास करून नगरपंचायत, नगरपालिका, जिल्हा परिषद या कशा लढवाव्यात किंवा कशी तयारी करावी याची रणनीती एक प्रकारे uddhav thackeray यांनी सांगितली आहे.
नक्कीच नक्कीच निश्चित. धन्यवाद वेदांत या सविस्तर माहितीबद्दल.